नमस्कार मित्रांनो, KP The Entrepreneur या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. महाराष्ट्र भूमीने आपल्याला नेहमीच असे योद्धे दिले आहेत ज्यांनी संघर्षातून यशाची शिखरे गाठली. आज आपण अशाच एका तरुणाची, Dilip Auti यांची कहाणी ऐकणार आहोत, ज्यांनी केवळ स्वतःचीच नाही तर आपल्या कुटुंबाची परिस्थिती बदलून अपमानाला सडेतोड उत्तर दिले. संघर्षाची सुरुवात. एक सामान्य गरीब कुटुंब. एका अत्यंत गरीब शेतकरी कुटुंबात माझा जन्म झाला. आमचं गाव, आमचं कुटुंब सर्वसाधारण होतं. घरी गरिबी होती, त्यामुळे मोठे मोठे स्वप्न पाहणे किंवा पूर्ण करणे हे लांबच होतं. पण माझ्या आईवडिलांनी शिक्षणाच्या रूपाने गरिबी दूर करण्याची स्वप्न माझ्यासाठी सजवली होती. नियतीचा खेळ पहा. जेव्हा आयुष्यात काहीतरी नवीन करण्याची आशा निर्माण होते, तेव्हा संकटे दारावर उभी राहतात. माझ्या लहानपणी माझ्या वडिलांना मोठा अपघात झाला. त्यांना एकाच वेळी दोन्ही पायांना मल्टिपल फ्रॅक्चर्स झाले आणि दोन्ही पाय निकामी झाले. त्यांच्या पायातील रॉड आजही मला आठवतात. संपूर्ण घराचा आधार एका क्षणात तुटला होता. अशा प्रचंड गरिबी आणि वेदनादायक परिस्थितीत माझ्या आईने घराची जबाबदारी खांद्यावर घेतली. नऊवारी साडी नेसून तिने प्रचंड सामर्थ्याने घराला सावरले. अनवाणी पायांचा प्रवास. शिक्षण सुरू झाले, पण प्रवास सोपा नव्हता. माझे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेत झाले. घरी पैसे नसल्याने मला अनवाणी पायांनी शाळेत जावे लागायचे. रोज सुमारे 1 ते 1.25 किलोमीटरचा प्रवास पायांना वेदना देणारा होता. या वेदना कमी करण्यासाठी मी काय करायचो माहीत आहे? मी वडिलांचे जुने धोतर फाडायचो आणि त्याच्या पट्ट्या पायांना बांधायचो, म्हणजे रस्त्यावरील खडे टोचू नयेत. सर्वात मोठी वेदना शरीराची नव्हती, ती होती अपमानाची. माझ्या मित्रांना किंवा शिक्षकांना माझी गरिबी कळू नये यासाठी मी शाळेत मधल्या सुट्टीत जेवण न करता पुस्तकं विकण्याचे किंवा छोटी मार्केटिंगचे काम करायचो. हायस्कूलमध्ये गेल्यावर परिस्थिती थोडी बदलली, पण अपमान कमी झाला नाही. माझ्या शिक्षकांनी आणि काही लोकांनी मला मारहाण केली, टोमणे मारले आणि माझ्यावर हसले. एका शिक्षकांनी तर मला मारण्याची कला अवगत करून घेतली होती. तो अपमान माझ्या मनात घर करून गेला. त्या दिवसापासून माझ्या मनात एक ठाम विचार आला, मला माझी परिस्थिती बदलायची आहे आणि एक असे व्यक्तिमत्व बनवायचे आहे जेणेकरून कोणीही पुन्हा माझ्याकडे दुर्लक्ष करू शकणार नाही. शिक्षणाचे युद्ध आणि 40 किलोमीटरची लढाई. 10वी पास झाल्यावर पुढील शिक्षण घेणं कुटुंबासाठी मोठा प्रश्न होता. कॉलेज आमच्या घरापासून 6 किलोमीटरवर होते. वडिलांनी मला शिक्षणाबद्दल प्रेरित केले आणि ते म्हणाले, "बेटा, तू जर शिक्षण घेतले तर आपला प्रपंच बदलेल." आईचा हा सपोर्ट खूप महत्त्वाचा होता.
सुरुवातीला मी सायकलवर 12 किलोमीटरचा रोजचा प्रवास करायचो, तर कधीकधी अनवाणी चालायचो. वीकेंडला मी सुट्ट्यांमध्ये काम करायचो. पण खरी लढाई सुरू झाली ती 12वी पास झाल्यावर. ग्रॅज्युएशन करण्यासाठी कॉलेज 20 किलोमीटरवर होते, म्हणजे रोज 40 किलोमीटरचा प्रवास. सुरुवातीला शरीराला सवय नसताना मी पायी जाण्याचा प्रयत्न केला, पण शरीर साथ देईना. मग मी एका मित्राकडून जुनी सायकल घेतली. सायकलचा टायर पंक्चर झाला तरी मला 20 किलोमीटर चालत जावे लागायचे. पण मी हार मानली नाही. गरिबी दूर करण्यासाठी मी माझे शिक्षण चालू ठेवत मोटिवेशनल पुस्तकं आणि पब्लिकेशन्स विकायला सुरुवात केली. कोचिंग सेंटर आणि 20 तास काम. रात्री 12 वाजेपर्यंत माझा व्यस्त सजीड होता. माझा संघर्ष पाहून माझ्याच एरियातील लोकांनी मला मुलांना शिकवण्यासाठी मोफत एक रूम दिली. तिथे मी मुलांसाठी छोटे छोटे कोचिंग क्लासेस सुरू केले. दिवसा 40 किलोमीटरचा प्रवास, कॉलेज आणि पुस्तकांची विक्री, रात्री उशिरापर्यंत कोचिंग. मी 18 ते 20 तास काम करायला लागलो. मी इतकी मेहनत घेतली की लोकांना मी वेडा आहे की काय असं वाटायला लागले होते. आरोग्याचे आव्हान आणि आत्मिक बळ. माझ्या आयुष्यात असा एक काळ आला जिथे मला वाटले की माझे सर्व प्रयत्न थांबणार आहेत. मला कॅन्सरचे मल्टिपल फ्रॅक्चरसारखी गंभीर लक्षणं जाणवायला लागली. मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं आणि जवळपास 2 महिने मी तिथेच होतो. या काळात मला माझ्या स्वतःच्या आत डोकावून पाहता आले. हे लक्षात आले की तुमच्याकडे कितीही पैसे नसले तरी तुमच्या आत्मिक बळात आणि स्वाभिमानात खूप ताकद असते. माझ्या पत्नीने आणि माझ्या कझिन भाईने मला या कठीण काळात खूप सपोर्ट केला आणि मार्गदर्शन केले. या अनुभवातून बाहेर आल्यावर माझ्या कामाचा टार्गेट आणि फोकस अधिक स्पष्ट झाला. यशाची उंची, आंतरराष्ट्रीय ओळख. माझी मेहनत फळाला आली. मी अनेक आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्मवर काम केले आणि जवळपास कैक देशांमध्ये माझा बिझनेस विस्तारला. मी तीन मोठी ऑर्गनायझेशन स्थापन केली. आज मी इंडियन इंटेलिजन्स डिपार्टमेंटमध्ये कोचिंग करतो. माझ्या यशाचा मोठा आधार आहे YMV foundation आणि पब्लिकेशन हाऊस, जे मी स्थापन केले. महिंद्रा अँड महिंद्रासारख्या कंपन्यांनी माझ्या कामाची दखल घेतली. जी गरिबी मी अनुभवली होती ती पूर्णपणे दूर झाली. मी माझ्या आईवडिलांच्या समोर आनंद अश्रूंनी उभा राहिलो. आज माझ्याकडे BMW, Mercedes, स्कोडासारख्या गाड्या आहेत. मला देशातील मोठ्या व्यक्तींकडून गौरवण्यात आले. माजी लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी मला अप्रिशिएट केले. मुंबई आणि नवी मुंबईतील 10 कमिशनर्सनी मला सन्मानित केले. मेक इन इंडियाच्या माध्यमातून मी देशासाठी काम करत आहे. निष्कर्ष. मित्रांनो, Dilip Auti यांच्या जीवनातून आपण हे शिकतो की परिस्थिती कितीही वाईट असली तरी तुम्ही जर 18 ते 20 तास काम करायची तयारी ठेवली आणि तुमच्या ड्रीमवर विश्वास ठेवला तर तुम्ही नक्कीच यशस्वी होता. माझा प्रयत्न आहे की मी माझ्या शिक्षण आणि मार्केटिंगच्या अनुभवातून माझ्या महाराष्ट्रीयन बांधवांना मदत करीन, जेणेकरून त्यांनाही त्यांच्या टार्गेटपर्यंत पोहोचता येईल.
तुमचा संघर्षच तुमचा विजय ठरवतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला यातील कोणती गोष्ट सर्वात जास्त आवडली, कमेंट करून नक्की कळवा. आपण सर्व मिळून उद्योजकतेच्या या प्रवासात पुढे जात आहोत. या परिवाराचा भाग बनण्यासाठी KP the ऑन्टरप्रेन्युअरला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला, एकत्र शिकूया आणि पुढे जाऊया.